नमस्कार, Sharda Ahirrao रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आम्रखंड. आता कसे उन्हाळ्याचे दिवस आहे आणि उन्हाळ्यात असं मस्त जेवण झालं की छान थंड खावं असं वाटतं थोडंसं, आणि पिकलेले आंबे पण आलेले आहेत छान मार्केटमध्ये. तर त्याच्यासाठी मी इथे हे बघा दही घेतलेलं आहे. हे घरचं दही आहे, मी घरीच तयार केलं. तर असं मी 1 लिटर दही घेतलेलं आहे हे. तर सगळ्यात आधी काय करू आपण, या दह्याचा चक्का करून घेऊ. आम्रखंड बनवण्यासाठी आपल्याला दह्याचा चक्का लागतो, म्हणून मी घरच्याच दह्याचा चक्का करून घेते. तर सगळ्यात आधी आपण चक्का तयार करून घेऊयाचा. तर त्याच्यासाठी मी इथे एक गंज घेतलेला आहे आणि त्याच्यावर ही चाळणी ठेवली आणि त्याच्यावर टाकू आपण हा एक असा कॉटनचा सुती कापड, असा पातळ असा कॉटनचा एक कापड टाकायचा त्याच्यावरती आणि त्याच्यावरती आपण हे दही टाकू. तर चाळणी याच्यासाठी ठेवली की आपण हे दही जे आहे त्याच्यातलं पाणी जे झरते ते चाळणीतून ते खाली गंजामध्ये छान झरत राहते, म्हणून चाळणी ठेवली मी. तर इथे दही टाकलं, हे 1 लिटर दही आहे आणि हे अर्धा लिटर आहे. तर असं मी 1.5 लिटर दही घेतलं आहे. बघा, हे घरचं दही आहे माझ्या, मी घरीच तयार केलं. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही चक्का विकत पण मार्केटमधून आणू शकता, कारण चक्का विकत पण दूध डेअरीवरती मिळतो, पण मी घरी तयार करत आहे घरच्या दह्याचा. तर आता हे असं टाकलं आपण याच्यावरती दही. आता याला छान असं बांधून घेऊ, असं बांधून घ्यायचं आणि असं याला एक तर लटकत ठेवायचं कुठेतरी बांधून, एखाद्या झाडाला किंवा खुंटीला वगैरे असं, किंवा मग याच्यावरतीच या चाळणीवरती असं ठेवून हे झरत राहते. आणि याच्यावरती एक वजन ठेवून द्यायचं काहीतरी असं जड वस्तू अशी, म्हणजे हे झरत राहते. आपला 3-4 तासामध्ये आपला चक्का तयार होतो. तर 3-4 तास आपण याला असं बांधून ठेवू. हे बघा, आता चक्का आपला तयार झालेला आहे. 2-3 तास आपण याला बांधून ठेवलं छान अशा कॉटनच्या कापडामध्ये, आपला चक्का आता तयार झाला. याला आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. हे बघा, छान आपला चक्का तयार झाला. याला आपण आता याच्यामध्ये काढून घेऊ. हे बघा, आता आपण याच्यामध्ये पिठी साखर टाकू. आता आपल्या आवडीनुसार टाकायची, जशी आपल्याला वाटते तशी. आता पिठी साखर टाकली, आता याला काय करू, छान असं मिक्स करून घेऊ आपण. हे बघा, पिठी साखर घालून.
आता पिठली साखर घालून याला मिक्स करून घेऊ आपण छान असं. आणि इकडे मी 2 आंब्याचा, हे बघा, हापूस आंब्याचा रस काढून घेतला. कधी पण केशर किंवा हापूस या दोनपैकी एका आंब्याचा रस घ्यायचा, म्हणजे छान वास येतो. तर मी इथे हापूस आंब्याचा रस काढून घेतला. आता याला आपण छान मिक्स करून घेऊ. थोडे आपण याच्यात टाकू बदामाचे काप, हे काजू आणि बदामाचे काप आणि हे पिस्ता, ह्याचे मी असे बारीक बारीक छोटे छोटे काप करून घेतले, हे बघा. आणि केशर घालून थोडं असं दूध तयार करून घेतलं. आता काय करू आपण, याच्यामध्ये थोडं दूध टाकू, कारण हे थोडं घट्ट झालेलं आहे ना. आपण चक्का चांगला 3-4 तास कसं बांधून ठेवलं ना दह्याला, तर असं थोडा चक्का असा आपला असं घट्ट घट्ट झालेला आहे छान. तर थोडं दूध टाकून घ्यायचं, म्हणजे कसं थोडं ते सॉफ्ट बनते दूध टाकल्यानंतर, म्हणून याच्यामध्ये मी थोडं दूध टाकून घेतलं, हे बघा. आता काय करायचं आहे ना, मिक्सरचं भांडं घेतलं मी, हे बघा. मिक्सरच्या भांड्यामध्ये याला टाकू आपण हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं आणि याच्यामध्ये टाकू आपण आंब्याचा रस. तर आता आपल्याला जेवढा लागते तेवढा टाकायचा आपण. मी थोडा पहिले आधी थोडा घालते, नंतर लागला तर परत टाकते. आता मी याच्यातला अर्धा रस टाकून घेतला याच्यामध्ये. आता हे केशरचं जे दूध आहे आपण ते पण याच्यामध्ये टाकून देऊ, म्हणजे रंग फार छान येतो केशरनी. आता याला आपण मिक्सरमधून छान फिरवून घेऊ. हे बघा, आपण याला थोडं मिक्सरमधून फिरवून घेतलं. जास्त नाही फिरवायचं, नाही तर काय होते माहिती आहे का, त्याला पाणी सुटते, गरम येते मिक्सर आणि पाणी सुटते, म्हणून थोडं फिरून घ्यायचं. बघा किती सॉफ्ट छान झालेला आहे आपला आम्रखंड. हे बघा, सुंदर असं आम्रखंड तयार झालं.
रंग पण किती छान आलेला आहे बघा, ओरिजिनल असा रंग आलेला आहे त्याला, छान असा नॅचरल रंग. आपण वरून रंग वगैरे काहीच टाकलेला नाही आहे बघा. एकदम सॉफ्ट असा आपला आम्रखंड तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये टाकू आपण थोडी इलायची पावडर. हे बघा इलायची पावडर आहे ही. थोडं टाकू जायफळ किसून. जायफळाने काय होते, वास खूप छान येतो आणि चवीला पण खूप छान लागते आणि पचायला पण थोडं हलकं जाते, म्हणून जायफळ घालायचं. तर थोडं जायफळ टाकलं आपण किसून. हे थोडे काजू बदामचे काप आहेत, ते टाकून घेऊ याच्यामध्ये. हे बघा, आणि याला छान मिक्स करून घेऊ आपण. आता आपण इलायची वगैरे टाकली ना, तो याला छान असं मिक्स करून घेऊ. हे बघा, एकदम असं सॉफ्ट आणि असं टेस्टी असं चवीला छान असं नॅचरल रंग असा आपला मस्त खूप छान असा आम्रखंड तयार झालेला आहे बघा. मिक्स करून घेऊ छान. आता मी मिक्सरमधून काढलं, तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही पुरण यंत्रातून किंवा चाळणीतून पण याला काढू शकता, पण झटपट जर करायचं असेल लवकरात लवकर तर मिक्सरमधून काढलं की पटकन होऊन जातं आणि छान सॉफ्ट येते आपलं आम्रखंड एकदम असं. बघा, छान असं सॉफ्ट झालेलं आहे. वाटीमध्ये घेऊ, बाउल्समध्ये एका. छान असं सॉफ्ट आपलं आम्रखंड तयार आहे बघा. याला बघा खूप छान झालेलं आहे. हे बघा, एकदम मार्केटसारखं बनलेलं आहे बघा, जसं आपण मार्केटमधून आणतो तसं छान असं. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा, कमेंट करा आणि नवीन जर असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद.